नमस्कार, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चला रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी तांदूळ घेतलं, धुवून स्वच्छ करून घेतलं आणि त्याचा हा भात शिजवून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने हा भात मोकळा करून घेतला आणि गॅसवर एक पॅन ठेवला. त्याच्यामध्ये मी हे तेल टाकून घेतले घेत आहे. बघा, आता मोहरी टाकून घेतली, तडतड झाली. त्याच्यामध्ये आता मी हे जिरे पण टाकून घेतले. लसणाची पेस्ट करून ठेवली होती, ओबडधोबड लसूण चेचून घेतला आणि त्याच्यामध्ये टाकून दिला. आणि हे कांदा पण टाकून घेत आहे. बघा, बारीक चिरून कांदा ठेवलेला होता, हा कांदा पण टाकून घेतला. आता त्याला थोडं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने हे फ्राय करून घ्यायचं व्यवस्थितरित्या. बघा, आता कांदा पण ट्रान्सफर झालेला आहे आता बऱ्यापैकी. अशा पद्धतीने हे कांदा फ्राय करून घ्यायचा आणि त्यामध्ये आता हे टोमॅटो टाकून द्यायचं. हे टोमॅटो बारीक करून घेतलेलं होतं, हे टोमॅटो पण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पहा, आता हे टोमॅटो पण याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स करून घेतलं. आता थोडंसं मीठ टाकून घेऊ, म्हणजे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित फ्राय हो होतं, त्यामुळे थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. पहा, आता त्याच्यामध्ये हे हिरव्या मिरच्या बारीक छोट थोडे मोठे काप करून घेतले आणि मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. जवळपास तीन चार मिरच्या टाकून घेतल्या मी त्याच्यामध्ये. आता हे पण थोडंसं मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकले, हे पण मिक्स करून घ्यायचं, थोडंसं फ्राय करून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपण हे सगळं हे जे इन्ग्रेडियंट आहे ते एका ह्याच्यामध्ये टाकलेले ते आता व्यवस्थितरित्या आपण हे फ्राय करून घ्यायचे. कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. अशा पद्धतीने मी हे सगळं फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट पण टाकून दिलं. आता त्याला पण मिक्स करून घेऊया. आणि आता हा जो शिजवलेला भात होता थोडा, हा भात मी याच्यामध्ये घालून घेत आहे. पहा, हा भात मी आपल्या ह्या साहित्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया, आपल्या भाताला कलर येईल व्यवस्थितरित्या. आता त्याला मी झाकून ठेवलं होतं आणि आता मी काढून घेतलं त्याचं झाकण आणि त्याच्यावर कोथिंबीर ट्रान्सफर करून घेतली. आता आपला भात तयार झालेला आहे. आपण ट्रान्स एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. बघा अशा पद्धतीने भात झालेला आहे. जसा भात दिसतो तसा खायला सुद्धा फार छान झालेला होता. बघा अशा पद्धतीने ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.